नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी आंबट आणि गोड असा मिरचीचा ठेचा करणार आहोत. तर इथं माझ्या हिरव्या मिरच्यामधीलच अशा लाल लाल मिरच्या मी काढून घेतलेल्या आहेत मुठभर, आणि त्याचबरोबर चिंच घेतलेली आहे थोडीशी, आणि लसूण घेतलेले आहेत 5-6 पाकळ्या, आणि 1 चमचा गूळ घेतलेला आहे आणि 1 चमचा मोठं मीठ घेतलेलं आहे. आणि हे सर्व जिन्नस एकत्र करून मिक्सरमधून आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि ही बरं का ही चटणी खूप छान चवीला लागते. तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावतानासुद्धा खाऊ शकताय किंवा मक्याच्या भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकताय. त्यामुळं इतकी भन्नाट अशी छान चव लागते त्याची. नक्की आवर्जून करा, रेसिपी पूर्णपणे बघा न स्किप करता. आणि जर याच्यापेक्षा जर लाल मिरच्या असतील तर तुमचा ठेचा आणखी दिसायलाही सुंदर दिसणार आहे. तर आता गॅसवरती कढई चढवले, तेल गरम आपलं झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि लसूण पाकळ्या घालायचे ठेचून अशा 5-6. आणि जो आपला ठेचा बारीक केलेला होता मिरच्या न भाजता तो आता आपल्याला ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे छान असा. 1-1.5 मिनिटावर परतून घ्या आणि नंतर प्लेटमध्ये काढून घ्या आणि थंड झाल्यानंतर खायला घ्या. तर अशा पद्धतीने आपला हा ठेचा खूप छान चवीला लागतो. तुम्ही याच पद्धतीने करून बघा. तर इथं आपला ठेचा तयार झालेला आहे, जवळजवळ भाजलेला आहे, जास्त वेळ लागत नाही आहे, कमी वेळातच हा ठेचा होतो. आणि तोंडी लावण्यासाठी तर खूप छान रेसिपी आहे, आवर्जून करा. इथे बघू शकताय आपलं तेल सुटूसपर्यंत मी छान असं भाजलेलं आहे, जास्त वेळ नाही आहे लागत ह्या रेसिपीला. तर इथं आपला ठेचा तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.